आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा अतिशय जागरूक असलेलं गाव. बरं, या गावाची एक प्रकृती आहे, सर्व धर्म समभाव हा या गावाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आणि या गावातला हा जो सार्वजनिक सामाजिक सद्भाव आहे हा अबाधित राहण्यामध्ये, अबा अबाधित ठेवण्यामध्ये ह्या गावातला एकमेकांचा असलेला सलोखा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. विधानसभा निवडणूक आहे, दर पाच वर्षांनी निवडणूक येतच असते, परंतु ही निवडणूक इतिहासामध्ये नोंदली जाणार आहे. मोहोळ तालुक्याचा इतिहास जेव्हा कधी लिहिला जाईल तेव्हा ही निवडणूक इतिहासामध्ये नोंदली जाणार आहे. या निवडणुकीचं विरोधी पक्षाचं नेतृत्व जे अमोल आठवले आहे का, येऊन बस की इकडे. आणि ते बाळू गवळी कुठे? त्याला चेअरमन करायचं ना आपल्याला, घेऊन ये ना पुढे. आला चेअरमन करायचा म्हणल्यावर आला, त्याशिवाय काय कडे हल्लाच नाही. ते तसंच आहे ते. <laughs> इतिहासामध्ये ह्या निवडणुकीची नोंद होणार आहे. आजची जी तरुण पिढी असेल, ज्यांची मुलं लहान असतील, ती मोठी झाल्यानंतर ती आपल्या बापाला धन्यवाद देणार आहे की माझ्या बापाने हिंमत दाखवली आणि या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तन घडवलं, नाहीतर आज बी आम्ही गुलामीत राहिलो असतो. त्या बापाचा आभार मानणारी पुढची पिढी असेल. जे आता पन्नाशी साठीत असतील ते असा विचार करतील की मी त्या क्षणाचा साक्षीदार आहे, त्या वेळेचा मी साक्षीदार आहे. किमान आता इथून पुढं माझी पुढची पिढी, माझी नातवंड हे गुलामीचं आयुष्य जगणार नाही. जे काम माझ्या मागच्या पिढीला आणि मलाही जमलं नाही ते काम माझ्या डोळ्या देखत घडतंय, हे पाहताना मनोमन सर्वांना आनंद होईल. आणि ते कशाला लावले रे? आता ती दोन चार पाच मिनिटं वाजायचं बंदच होत नाही बा. ही निवडणूक ही अतिशय महत्वाची आहे. का महत्वाची आहे? प्रत्येक निवडणुकीला मतदानाला येतात. आता प्रणितीताई शिंदेची निवडणूक झाली, फार काही गाजा नजा न होता त्रेसष्ट हजाराचं मताधिक्य या मोहोळ मतदारसंघाने प्रणितीताई शिंदे यांना दिलं. हा पुरोगामी विचाराचा हा मतदारसंघ आहे.
आता तर त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पलीकडे जाऊन त्याच्याही पेक्षा प्रचंड मोठी लाट जी आहे ती लाट सुनामी आल्यासारखी आहे मोहोळ तालुक्यामध्ये. सुनामी तुमच्याही लक्षात आला असेल. यांच्या बैठकांना, यांच्या प्रचार सभाला पंचवीस तीस पन्नास माणसं सुद्धा गोळा होत नाही. आणि आपल्या एका एका गावामध्ये चारशे पाचशे सहाशे मोठं गाव असलं तर हजार लोक. माझ्या नरखेड गावात दहा हजार लोकांची सभा झाली, बघितली असेल युट्यूबवर तुम्ही. कैलासवासी शहाजीराव पाटलांच्या काळातली माणसं सांगतायत, भाऊ ज्या वेळेला जिवंत होते तेव्हा सुद्धा एवढी मोठी सभा झाली नव्हती, एवढी त्या नरखेडमध्ये प्रचंड सभा झाली. देगाव सारख्या एका गावामध्ये दोन अडीच हजाराची सभा झाली. एका गावात जेवढी मतं नाही ती तेवढी मोठी सभा झाली. लोक यायला लागले आजूबाजूला, पण मनानेच गावागावामध्ये लोकांना उत्साह आलेला आहे. लहान पोरांना सुद्धा उत्साह आलाय. बघा ती बारकं पोरगं गळ्यात मफलर बांधलं, कुठलं बटन दाबणार आहे सांगे? हा बघा तो तरी म्हणला बघा, मताचा अधिकार नाही. निवडणुकीच्या वीस तारखेला मतदानाच्या दिवशी बारकी लेकरं रडत बसणार आहे ती, बापाला म्हणणार आहे ती काय बी करत मला मताला घेऊन जा, त्याला तुतारीचं बटन दाबायचंच आहे. त्यामुळं तुतारीची लाट आलेली आहे. आणि ती कशामुळे आली, काय कारण आहे त्यामागची? कारण या तालुक्यावर पन्नास वर्ष सलग पन्नास वर्ष या तालुक्यावर अधिराज्य गाजवलं. या तालुक्याची एक हत्ती सत्ता ज्या कुटुंबाकडे राहिली ते म्हणजे राजन पाटलाचं कुटुंब. तीस वर्ष सलग आमदारकी ताब्यात, पंधरा वर्ष स्वतः आमदार होते, त्याच्यानंतर पंधरा वर्ष त्यांनी दिलेला आमदार या मतदारसंघामध्ये निवडून येत होता. आणि अतिसत्ता झाल्यामुळं या सत्तेचा प्रचंड अहंकार त्यांच्या डोक्यामध्ये गेला. हम करे सो कायदा, माणसाची किंमत राहिली नाही, माणसाच्या जीवाची पण किंमत राहिली नाही. त्याचा फोन होऊ द्या. माणसाच्या जीवाची किंमत राहिली नाही आणि सत्तेचा माज एवढा आला की मन मानेल तसं मनमानी करायचा त्या ठिकाणी उद्योग सुरू झाला. कारण कारण त्यांनी दिल तो आमदार आपण स्वीकारत राहिलो, त्यांनी कुठलाही माणूस आणा आपण निवडून द्यायचा. यशवंत माने, यशवंत मानेचा आणि या सोलापूर जिल्ह्याचा या मोहोळ तालुक्याचा काय संबंध आहे? कोण यशवंत माने?
यशवंत मानेंचं गाव इंदापूर तालुक्यातलं शेळगाव नावाचं गाव, पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यातल्या यशवंत मानेचा आमच्या तालुक्याचा आमदार होण्याचा संबंध काय? अरे ग्रामपंचायतीचा सदस्य दुसऱ्या वार्डातला दिला तरी आपण त्याला गेटकेन म्हणतो. आपल्या एकाच गावात राहणारा, रोज आपल्या बरोबर बसणारा उठणारा, एका गल्लीतला उठून दुसऱ्या गल्लीत उभा राहिला आपण त्याला गेटकेन म्हणतो. यशवंत मानेला काय म्हणायचं? या तालुक्यामध्ये पर्याय नव्हता म्हणून त्या ठिकाणी दिल तो उमेदवार. शरद पवारांकडे बघून लोक निवडून देत होते, राजन पाटलाकडे बघून नाही. शरद पवारांचे हात बळकट करण्याच्या करता, कारण तो शेतकऱ्यांचा राजा, रयतेचा राजा, जाणता राजा, आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला कायम त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायची भूमिका घेणारा तो राजा, आणि आपल्या पाठीशी उभं राहणारा हा राजा, त्याचा हात बळकट केलं पाहिजे म्हणून त्यांनी दिलेला एखादा उमेदवार भले नालायक असला तरी लोकांनी निवडून दिला. पण हा यशवंत माने हा मतदारसंघ राखीव आहे. राखीव कशासाठी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातल्या पिचलेल्या गावकुशी बाहेर राहणाऱ्या त्या समाजाचे प्रश्न देशाच्या संसदेमध्ये आणि राज्याच्या विधानसभेमध्ये उपस्थित झाले पाहिजे. त्या समाजाला न्याय मिळवून देण्याच्या करता त्या समाजाची माणसं त्या राज्याच्या आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहात असली पाहिजे, याच्याकरता म्हणून राखीव मतदारसंघाची घटनात्मक तरतूद केली. त्याच्यामध्ये चर्मकार समाज असेल, मातंग असेल, नौबत असतील, यांच्याकरता ती राखीवची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि या यशवंत माने यांनी जातीने कैकाडी असताना, एन टी कॅटेगरीचा असताना शेड्यूल कास्टचं बोगस सर्टिफिकेट मिळवलं. शेड्यूल कास्टचं बोगस सर्टिफिकेट कसं मिळवलं? या महाराष्ट्रामध्ये जेवढा कैकाडी समाज आहे ते आपले बांधव आहे, परंतु त्या कैकाडी समाजाला एन टीचं सर्टिफिकेट मिळतं. जसं ओबीसीचं असतं तसं एन टीचं सर्टिफिकेट मिळतं. परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो कैकाडी समाज आहे बुलढाणा जिल्ह्यात, त्याच्याकरता विशेष बाब म्हणून कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट तेवढ्या जिल्ह्यापुरतं मिळतं. म्हणजे जो कैकाडी समाज बुलढाणा जिल्ह्यामधला रहिवासी आहे फक्त त्यालाच शेड्यूल कास्टचं म्हणजे एस सीचं सर्टिफिकेट मिळतं. मग यशवंत माने यांचा जन्म झाला इंदापूरच्या शेळगावमध्ये, त्याच्या वडिलाचा जन्म झाला इंदापूरच्या शेळगावमध्ये, म्हणजे विठ्ठल माने यांचा जन्म कुठे झाला? इंदापूरच्या शेळगावमध्ये.
विठ्ठल माने यांच्या वडिलाचा म्हणजे यशवंत मानेच्या आजोबाचा जन्म कुठं झाला? इंदापूरच्या शेळगावमध्ये. पंजोबाचा जन्म कुठं झाला? इंदापूरच्या शेळगावमध्ये. खापर पंजोबाचा जन्म कुठं झाला? इंदापूरच्या शेळगावमध्ये. म्हणजे यशवंत मानेच्या आधीच्या चार पाच पिढ्या जेवढ्या झालेल्या आहेत, इंग्रजाच्या काळापासूनचा रेकॉर्ड उपलब्ध आहे, यांचा सगळ्यांचा जन्म सातबारे उतारे असतील, इंग्रजांच्या काळामधल्या ज्या सरकारी नोंदी आहेत त्या नोंदी असतील, त्याच्यानंतरच्या काळात शाळेचे दाखले असतील, या सगळ्यावर यशवंत माने यांच्या मागच्या चार पिढ्यांचा जन्म इंदापूर मध्ये झाल्याचं सिद्ध त्या ठिकाणी त्या कागदपत्रावरून होतं. आणि आपल्याला पण माहित आहे, आजही यशवंत माने इंदापूरच्या शेळगाव या घरीच राहतात. आजही ते त्या ठिकाणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत. मग जर इंदापूरचा रहिवासी यशवंत माने आणि यशवंत मानेचे वडील विठ्ठल माने हे जर इंदापूरचे आहेत, तर मग त्याला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट कसं मिळालं? तर यशवंत माने यांनी स्वतःचे वडील हे बुलढाणा जिल्ह्यात असल्याचं दाखवलं. बुलढाणा जिल्ह्यात असल्याचं दाखवलं. त्यांनी काय केलं, विठ्ठल माने विठ्ठल माने नावाचा दुसरा सेम विठ्ठल माने नाव असलेला बुलढाण्यातला माणूस शोधून काढला. तोही कैकाडी समाजाचा दुसरा, बरोबर आहे. एक डुप्लिकेट, डुप्लिकेट नाही, खरा खरा तिकडला पण बुलढाण्यातला, आणि त्याची कागदपत्र वापरून आणि हा यशवंत माने त्या बुलढाण्यातल्या विठ्ठल मानेचा मुलगा आहे किंवा त्या बुलढाण्यातल्या विठ्ठल मानेचे जे वडील होते त्याचे वडील सुद्धा इकडं ते जे आजोबा विठ्ठल मानेचे आहेत ते नाव साधर्म्य असलेला तिकडचा एक माणूस शोधून काढला आणि तो त्याचा मुलगा आहे असं दाखवला. असं खोटं रेकॉर्ड तयार केलं. म्हणजे यशवंत माने यांचे विठ्ठल माने इंदापूरचा एक वडील आणि बुलढाण्यातला दुसरा विठ्ठल माने तिकडं बुलढाण्यामध्ये एक वडील. मग आता याला एका बापाचा म्हणायचा का दोन बापाचा म्हणायचा?